A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
औद्योगिक दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण असलेल्या नवी मुंबई एमआयडीसी परिसरातील रस्ते सध्या अक्षरशः खड्ड्यांनी भरले असून यामुळे नागरिक आणि वाहनचालक दोघेही हैराण झाले आहेत. रस्त्याची झालेली चाळण आणि संबंधित प्रशासनाचे सुरू असलेले दुर्लक्ष यामुळे स्थानिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. एमआयडीसीमधील प्रमुख रस्त्यावर ठिकठिकाणी मोठाले खड्डे पडले असून त्यातून वाहन चालवणे म्हणजे जीव मुठीत धरून प्रवास करण्यासारखं झालं आहे. अनेक वाहन चालकांच्या अपघाताच्या घटना घडल्याने चिंता अधिकच वाढली आहे. दुचाकीस्वारांना सर्वाधिक त्रास सहन करावा लागत असून खड्ड्यांमुळे वाहनांचे नुकसान तर होतेच, शिवाय अपघाताची शक्यताही वाढते. नवी मुंबई AVP news प्रतिनिधी विष्णू बुरे.
नवी मुंबईमधील एम I D C विभागामध्ये आपण आलेलो आहोत. अनेक खड्डे, अनेक वाहतुकीला अडथळा येणारे खड्डे निर्माण झालेले आहेत. आपले अ, नवी मुंबईमधील पत्रकार आहेत विष्णू बिवरे सर, त्यांच्यासोबत आपण बोलून अ, बोलूयात. काय सांगा सर, काय झालं विषय, काय विषय?
गेल्या कित्येक वर्षापासून नवी मुंबई पावणे एम I D C असेल, तुर्भे एम I D C असेल किंवा खैरणे एम I D C असेल, पावसाळा आला की जणू काही असं वाटतं की आपण चंद्रावरती आलो, जमिनीवर नाही आपण. कारण इथं बघू शकता आपण कुठल्या जागेवर बसलेलो आहोत. इथं कुठलाही अधिकारी येऊन इथे बसेल का? बसायची दूर गोष्ट सोडा, इथं फेरफटका फेरफटका तरी मारेल का तो? तर माझी शासन प्रशासनाला विनंती, कारण मी अधूनमधून असे खड्डे जे असले ते जनतेच्या हितासाठी किंवा ॲक्सिडेंट होऊ नये यासाठी मी महानगरपालिका असेल, एम I D C प्रशासन असेल, त्यांना वेळोवेळी त्यांना निवेदन देऊन किंवा फोनच्या माध्यमातून त्यांना सांगत असतो की बाबा इथं खड्डा आहे, त्वरित बुजवा. पण हे बघू शकता कित्येक दिवसापासून आता एम I D C आहे, बघू शकता गाड्या दीड दीड दोन दोन फुटाचे खड्डे आहेत. तर रात्रीची वेळ असली तिथं गाडी पलटी होऊ शकते, टू व्हीलर असेल, हे तर tempo M I D C असल्या कारणामुळे इथं मोठमोठे वाहनं येतात. तर इथं कुठलाही अधिकारी इथं तक्रार सोडा, पण इथं कारवाई करायला पण यायला तयार नाही, बघायला पण तयार नाही. पण एम I D C प्रशासनातले जे अधिकारी आहेत त्यांनी जर इकडे फेरफटका मारला तर आपल्याला इथं या रस्त्यावर बसायची वेळ येणार नाही, कारण जनतेला त्रास होणार नाही. पण त्यांना काय वेळेवर प पगार भेटतो, त्यांच्यावर वचक कोणाचा नाही, कामं करतात नाही करतात, लक्ष देतात नाही देतात, ते फक्त त्यांनाच माहीत आहे. पण हे बघू शकता आता मी एक झाडाची पण तक्रार केली होती, ते झाड पूर्ण पोखरलं होतं. आता आज दोन महिने झाले ते काम पूर्ण होत आलं आहे, पण अजूनही तो अधिकारी इथं यायला तयार नाही आणि तिथं कारवाई करायला तयार नाही. बायचान्स ते जर झाड पडलं वादळी वाऱ्यामुळे तर मोठी दुर्घटना होऊ शकते. तिथं टोयोटा शोरूम सर्व्हिस सेंटर आहे, तर गाड्याचं नुकसान होऊ शकते आणि नागरिकांचं पण नुकसान होऊ शकते. तर माझी शासन प्रशासन असेल किंवा एम I D C प्रशासन असेल की ज्या अधिकाऱ्याच्या अंडरमध्ये येते, ज्या ठेकेदाराच्या अंडरमध्ये येते, त्याच्यावर तात्काळ कारवाई करावी. कारण इथं जनतेचं टॅक्स भरते जनता, टॅक्स बिल भरते, सगळे बिल टॅक्स भरून सुद्धा जर असं नशिबात येत असेल तर जनतेचा काय फायदा नाही टॅक्स भरून. येत्या काही दिवसात जर नाही खड्डे बुजवले तर संबंधित अधिकाऱ्याचे इथे फोटो लावून मी पूजा अर्चना आणि आरती करतो. त्याला जबाबदार सर्व एम I D C प्रशासन आणि त्यातले अधिकारी राहतील. त्यांनी लवकरात लवकर या खड्ड्याची पाहणी करून हे खड्डे तात्पुरता बुजवले नाही तर त्यांचे मी संबंधित अधिकारी इथं मोठा बॅनर लावून इथं पूजा अर्चना करणार आहे. त्याला जबाबदार एम I D C प्रशासनाचे अधिकारी राहतील, हे अशी त्यांना त्यांनी दखल घ्यावी. बस.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.